आपण आज तुरीचं कढण करणार आहोत. त्यासाठी आपण कुकरमध्ये पाणी टाकून घेऊया. तुरी मी धुवून घेतलेल्या आता. थोडासा खाता सोडा टाकायचा आणि 3 शिट्या द्यायच्या. तुरी आपल्याला शिजलेल्या आता. झाकण खोलून छान शिजलेल्या आता. एवढ्या पळीभऱ्यात ना ह्या वाटायला घ्यायच्या. शेंगदाणे पण थोडेसेच टाकायचे. तुम्हाला जर घट्ट हवे असेल तर जास्त पण टाकू शकता. हे दोन्ही मिक्स करून वाटून घ्यायचं. हे दोन्ही मिक्स मी एकदम बारीक वाटून घेतलेले आहे. हे आपण त्याच्या कुकरमध्ये टाकून घेऊया. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर एवढंच ठेवायचं आणि जर अजून थोडंसं पातळ पाहिजे नसेल तर पाणी टाकू शकता. 1 चमचा मीठ टाकून घेऊया आपण. उकळी आली की मग नंतर फोडणी द्यायची. पळी गरम झालेली आहे, आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया. लसूण टाकूया. लसूणाचा कलर गुलाबी झाला की जिरे टाकायचे आणि नंतर लाल तिखट टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. फोडणी करून घेऊया. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर टाका, तुम्हाला आवडत नसेल तर टाकू पण नका. आणि 5 मिनटं छान उकळून द्यायचं. आपलं तुरीचं कढण तयार झालेलं आहे. तुरीचं कढण आपलं तयार आहे आणि बाजरीच्या भाकरीसंग खूप छान लागतं. तुम्ही तुरीचं कढण करून पहा आणि आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.